प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. जय जवान, जय किसान. मराठा आरक्षण आंदोलन, मनोज जरांगे पाटील यांचे आजपासून अंतरवालीत सातवे उपोषण, सरकारचे टेन्शन वाढणार का? मराठ्यांनी सरकारला भरभरून मते दिली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता लक्ष देतील. मराठ्यांशी बेईमानी करणार नाहीत. आमच्या मागण्या सरकारला माहीत आहेत. मला समाजाची काळजी असल्याने मी पुन्हा उपोषण करीत आहे, असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. मराठा आरक्ष आरक्षणासाठी ते आजपासून अंतरवाली सराटीत पुन्हा उपोषणाला बसले बसणार आहेत. यावेळी भारत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे. देशात यावेळी प्रजासत्ताक दिनाच्या समारंभास इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो उपस्थित राहणार असणार आहे. भारतीय लष्कराचे दिल्ली क्षेत्राचे G O C lieutenant general Bhavnish Kumar आणि त्यांचा मुलगा लेफ्टनंट अहान प्रजासत्ताक दिननिमित्त कर्तव्यपथावरील परेडमध्ये सहभाग घेणार आहेत. प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये वडील मुलांची जोडी एकत्र सहभागी होणे हे प्रेरणादायी आहे. बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक नोंदणीकृत बांधकाम कामगाराला तीस विविध प्रकारच्या दैनंदिन वापरातील भांड्यांचा संच मोफत देण्यात येणार आहे. ही योजना कामगारांच्या कल्याणासाठी विशेष महत्त्वाची ठरणार आहे. लवकरात लवकर महापोर्टलवर जाऊन नोंदणी करून घ्या. शेतकऱ्यांनो, आधार कार्डसोबत लवकर जोडा mobile link. Farmer I D निर्मितीच्या अंमलबजावणीला गती, सेतू केंद्रात सुविधा. एस टी प्रवास महागला, तिकीट दरात चौदा पॉईंट सत्त्याण्णव टक्के वाढ, रिक्षा टॅक्सीचीही भाडेवाढ, रिक्षा टॅक्सी तीन रुपयांनी महाग. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.